राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची अशी घटना आहे की एखाद्या कुमारिकेचं इज्जत किंवा एखाद्या कुमारिकेचं शील ही तिच्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि त्या इज्जतीवर जेव्हा कोणी घाला घालतं किंवा अतिप्रसंग करतं, त्यावेळेस नुसत्या शरीरावर नाही तर मनावरसुद्धा परिणाम होतो. आणि अशीच एक जीवाला चटका लावून जाणारी घटना घडली आणि अशा प्रकारची घटना होऊ नये आपल्या बाबतीत, म्हणून आपल्याला याच्यातून बोध घ्यायचा आहे, ध्यानात ठेवा. हा, ही घटना अगदी 22 तारखेला, म्हणजे 8 दिवस बी नाही झाला अशी घडलेली, पण ही घटना व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोचावी असा आपला स्पष्ट आणि प्रामाणिक हेतू आहे. उत्तर प्रदेश, जिल्हा हरदोई आणि अमर उजाला, आपल्याकडे कसं सकाळ, लोकमत, पुढारी म्हणजे फेमस पेपर आहेत, तसा तिथला अमर उजाला म्हणून फेमस पेपर आहे. त्या पेपरमध्ये रीतसर सगळे व्यवस्थित आलेले, तुम्ही खात्री करून घेऊ शकता. हरदोई जिल्ह्यामध्ये बेठा गोकुल पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. रामकुमार पांडे, पांडे म्हणलं की तुम्हाला माहिती आहे, खतरनाक कार्यक्रम. रामकुमार पांडेला दोन मुलं आणि एक मुलगी होती. मुलगी सगळ्यात थोरली आणि दोन त्यापेक्षा लहान. आता हिचं ते ते जिथं राहत होते, 12वीनंतर शिक्षणाची सोय नव्हती अजिबात. मुलीचं डोक्याला हुशार होती, सुपर होती. तिचं नाव मानसी. आता थंबनेलमध्ये तुम्हाला दिसते ना ती मानसी. मानसी पांडेची तीव्र इच्छा असल्यामुळे त्या नवरा बायकोचा विचार केला. वडील रामसागर पांडे हे म्हणले की आपल्या इथं तर काही सोय नाही, पण बायकोला म्हणले, तुझी बहीण दिलेली आहे त्या ठिकाणी, तू टाकू शकते बाबा पोरीला शिकायला, तू विचार तर खरं. बहिणीने होकार हसत हसत दिला. ते तिथून 38-40 किलोमीटर अंतरावर साधारण आली पोरगी, मानसी आली मावशीकडं. आता इथं काय परिस्थिती आहे बघा. काका आहे मणिकांत द्विवेदी त्या मानसीचा. काका, मावशी आणि मावस भाऊ दोन दोन बारकाली, त्यांचा काही विषय नाही, ते आपल्या अभ्यासात मग्न. ही थोरली, वय वर्ष 19 या मानसीचं, आणि जो काका आहे तिचा, मावशीचा नवरा, त्याचं वय 47. शिपतारगडी तो थंबनेलमध्ये दिसतोय तो. शिपतारगडी म्हणजे काटकोळा गडी जरा. त्याच्यानंतर टी शर्ट जीन्समध्ये राहायचं. 47 या वर्षी बरं का. सेंट मारायचे, दुनियादारी मारायची. याचा कारण होतं, हा रगेल आणि रंगेल होता. तुम्हाला सांगतो, माणसाची ओळख त्याच्या पेहरावून आधी करतात लोक आणि नंतर तो जे बोलतो त्याला किती अक्कल असली पाहिजे त्याच्यावरून करतात. तुम्ही कुठेही जा, तुमच्या पेहरावावरून तुम्हाला ओळख, पहिली ओळख पेहराव. त्यामुळे लोक म्हणतात कपडे बिपडे व्यवस्थित असावं बुवा, असा विषय. तिथं राहायला आली की आता हे जो काका आहे तिचा, त्याचं नाव आहे मणिकांत द्विवेदी. हा मणिकांत द्विवेदी काय करायचा, त्याचा व्यवसाय बघा, पाण्याचा पैसा छापायचा तो. त्याचं जे घर होतं तिथून 3 किलोमीटर अंतरावर त्यांनी एक 2-4 गुंठ्याचा प्लॉट खरेदी केला होता. त्याच्यामध्ये बोरवेल पाडली होती. बोरवेलमध्ये एक पत्र्याच्या शेडची इमारत उभी केली होती. एक राहायला खोली होती, तिथं बेड होतं, डबल बेडरूम, बेडचं असं मोठं, 3 माणसं झोपते ना असं. पाण्याचा RO filter करायचा तो, म्हणजे पाणी शुद्ध पाणी. आणि त्याच्याकडं एक मारुती सुझुकीची गाडी होती, कॅरी, सुपर कॅरी. त्याच्यामध्ये ते पाणी टँकमध्ये भरायचा 2000 1500 लिटर किंवा 1000 लिटर, आणि ते राऊंड मारायचा, पैसे रोजच्या रोज पैसे, सकाळ संध्याकाळ राऊंड मारायचा, पाणी विकायचा, टाकी भरायचा परत. ही त्याचं चाललं होतं. तुम्हाला आता बेस लक्षात आला. आता व्हायचं काय, त्याला नव्हती पोरगी, आणि ही पोरगी कोणाची, त्याच्या साडूची, म्हणजे काका आणि मावशी काय म्हणजे आईवडिलासारखीच ना. त्या पोरीला, पोरगी अभ्यासात लय प्रवीण होती ती मानसी, आणि पोरगी बी दिसायला किती देखणी होती ती तुम्हाला फोटो दिसतोयच. ह्या मुलीचं 19 वर्षाची पोरगी, ती म्हणायची काका मला पण राऊंडला यायचं. तिला थोडं राऊंडला म्हणजे कशाला, ती पाणी विकायला राऊंड 4 वाजता संध्याकाळची निघायचे, संध्याकाळी 7-8 पर्यंत घरी पोचायचे. आणि तिला थोडं बरं वाटायचं, म्हणजे कसं की फिरायला थोडा बाग बघायला मिळायचा, त्या महिला यायच्या, त्याचं हे करून द्यायचं, ते पैसे मोजायची, पैसे घ्यायची, ही थोडं वेगळे पण वाटायचं. 2-3 तास कधी यायची कधी येत नव्हती, पण ती जायची काकाबरोबर फिरायला. मावशीला काय वाईट वाटायचं कारण नाही, कारण बहिणीचीच पोरगी आहे, आपला नवरा आहे, असं आहे. आता रक्ताचं नाते सगळे ही. हे सगळं चालू असताना 2022मध्ये हा जो काका आहे तिचा मणिकांत द्विवेदी, ह्याला आवडली त्या मुलीची झिरो फिगर, कारण हा ह्याचा संपर्कच बायांशी होता. सेंट मार उद्या वेगळ्या कलरचा, परवा दिवशी वेगळ्या कलरचा, ही थोडं रंगेल असल्यामुळं पण त्याला एवढं कळायला पाहिजे की ही आपल्या मुलीसारखीच आहे, आपले म्हणजे नातलगच ना आता ती काय, पण ह्याची नजर त्या पोरीवर होती, त्या मानसीवर. पण तो योग्य संधी वेळेची वाट बघत होता. बघ ह्यांनी डोकं काय लावलं 2022च्या फेब्रुवारी महिन्यात. आता उन्हाळ्यात पाणी जास्त लागतं, मग सारखं ते फिल्टर बी चालू ठेवावं लागतो, टँक भरून घ्यावा लागतो, नंतर तो टँक मोटरनी गाडीच्या टँकमध्ये टाकायचा, नंतर गाडी सप्लाय करायला पाठवायची, अशी चेन होती ती. 4 वाजता तिला ती सवय लागली न्यायची, आणि 5-6 महिने पोरगी रोज जाते या. त्या दिवशी त्यांनी त्याचा जो मनातला जो प्लॅन आहे तो म्हणला आज हा प्लॅन आपल्याला कागदावरचा प्लॅन, मनातला प्लॅन हा आपल्याला कृतीत उतरवायचा, प्रत्यक्षात उतरवायचा. हा, आणि हिच्यात त्या म्हणजे 19 वर्षाचं तारुण्य भोगायचं असं त्याच्या मनात प्लॅन आला. 4 वाजता बायकोला म्हणला लाईटीचा प्रॉब्लेम येतोय सारखा, फिल्टर पाणी फ्लो कमी येतोय, थोडा वेळ लागेल बरं का येताना. म्हणजे बघा, फाउंडेशन त्यांनी आधीच तयार केलं, थोडा वेळ लागेल, मी 8-8:30पर्यंत रात्री घरी येत असतो, एक बघ 10-11 वाजू शकतात, असा विषय. बरोबर. ती म्हणली लवकर या, पोरीन काय खाल्लं नाही. नाही म्हणलं, आम्ही बाहेरच जेवतो. बरं, ती म्हणली जाऊन द्या. 4 वाजता तिथून निघाला स्कूटरवर, तिला मागं बसवलं मानसीला, मानसी पांडेला. आणि हा जो मणिकांत आहे, हा मणिकांत प्लॅन्टवर आला, त्यांनी ती मोटरसायकल तिथं ती स्कूटर लावली आणि गाडी लोड केली. 5 वाजल्या, 4:45 त्यांना तिथंच. म्हणलं बस पुढं, रोजचं नेहमीसारखं. आणि मग राऊंड मारता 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 8:30 वाजता त्यांचं काम संपलं. 8:30ला काम संपलं की म्हणला आता मी घरी सांगितलं आपला काही स्वयंपाक केलेला नाही, आपण मानसी जीव इथंच, आणि तुझी आवडीची डिश कोणती आहे? तर ती म्हणली मला पनीर मसाला फार आवडतो. म्हणले आज तू पनीर खा, काय प्रॉब्लेम नाही. हां, कारण ह्यो म्हणला मी आज हलका अन्न घेतो का, शो त्याचं डोक्यात वेगळंच होतं ना, प्लॅन एक्झिक्यूट करायचा. मग ह्यांनी डोकं लावलं, तिला हॉटेलमध्ये नेलं, तिला जेवायला घातलं, तो थोडा जेवला, हलकं फुलकं खाल्लं. म्हणला चला आता आपण आहे ना गाडी लावू तिथं आणि टाकी भरून घेऊ आधी, कारण सकाळच्या बाहेर लवकर जायची. तिथं आला, साधारण 9-9:30च्या आसपास टाईम झाला होता, सामसूम लोकं झोपायला लागली होती आणि आजूबाजूला तिथं ती पोरगी मोठ्याने वराडले तरी कोण नव्हतं, ध्यानात ठेवा. पण कसं असतं चोराच्या मनात, आता हिच्या डोक्यात नाही की बाबा ह्याच्या डोक्यात काय चाललंय, आपण काय देवे का. ती पोरगी आपली मानसी आत आली त्याच्याबरोबर आणि तिथं डबल बेड होतं, 3 माणसं झोपायला. मला मानसी मी टाकी भरायला मला 1-2 तास लागणारच आहे, तू झोप बिंदास, मी तुला जाताना उठवीन आणि मी काय करतो टाकी भरायला लावतो आता, आता फ्लो कमी आहे थोडा, आणि टाकी भरली तर मी मोबाईल बघत बसतो आता आणि मग आपण जाऊ. असं म्हणलं, तिला बी ते पटलं. ती आपली गेली. म्हणले तुला डोळ्याला त्रास होत असेल तर मी फक्त मोठी लाईट बंद करतो. ट्यूबलाईट बंद केली आणि झिरो बल्ब चालू ठेवला. हां, ती गुलाबी कलरचा झिरो बल्ब वासण्याचं जवळच नातं आहे बरं का, ध्यानात ठेवा. हा, ती काय काय पॉईंट माझं विसरून जात्यात, पण तुम्हाला सांगितल्याशिवाय मी काय तोंडासून जात नाही, तुम्हाला सरळ सांगू. मध्ये तो कलरच असा आहे गुलाबी, पिंक म्हणतात त्याला. मग गुलाबी वस्त्र असून द्या, गुलाबी कलर असून द्या, गुलाबी कलर भिंतीचे कलर जरी गुलाबी असला ना तरी त्या माणसाला थोडं असं कम्फर्टेबल दोघालाही आणि थोडं वेगळंच वाटतं, म्हणजे ते थोडं वरच्या हवेत जात्यात. म्हणजे ध्यानात ठेवा गुलाबीचा, हा गुलाबीचा आणि त्याचा फार फरक आहे, म्हणजे नातं आहे जवळचं. शनी आपलं ती जाऊन झोपली एका कुडीवर, आपली तिथं झोपली, तिथं झिरो बल्ला चाललेला हा थोडा तिथून एक 20-25 फुटावर टाक्या होत्या, तिथं मोटर चालू केली, टाकी भरायला लावली. साईडला खुर्ची होती आणि शटर खाली ओढून घेतलं, खुर्चीवर बसला, मोबाईल काढला, मोबाईल काढला आणि त्यांनी लावला आपला तसल्या क्लिपा लावल्या. तसल्या क्लिपांचा परिणाम असा होतो, म्हणजे डोक्यात तर आहेच, पण त्या क्लिपामध्ये जास्त तो मादक आणि उत्तेजित होतो माणूस. का डोक्यात त्या प्रकारचे संप्रेरक स्त्रावत्यात आणि तो माणूसाला मग कायदा कानून भीती काय हे त्याच्या डोक्यात राहत नाही. मी तुम्हाला डीपमध्ये जाऊन ह्याच्यासाठी सांगतो की क्राईम कसा टाळायचा, क्राईम करायचं नाही सांगत, ध्यानात ठेवा. म्हणजे कुणी कसा केला आणि त्याच्यापासून आपल्याला शिकायचं आणि त्याच्यापासून लांब राहायचं, एवढं घेतलं ना आपलं ओके. आणि तुम्ही का त्याचं उलटं घेतलं ना, आपलं चॅनल उद्यापासून बंद करून टाकतो आपण, आपल्याला गरज नाही. आता विषय असा झाला, हे चालू मग ते ती क्लिप आता ती कसं त्याचं काम करणार, वल्ली मातीनं हजार गती. हा हे झालं बुवा, तापलं बुवा मारणाचं, तापलं की त्याला ती 19 वर्षाची मेवणीची पोरगी आणि बाची त्याची ती दिसायला लागली. ती तिथं झोपलेली, हे इकडं ती बघतोय. काटा हळूहळू टेम्परेचर कसं का गाडीचं वाढतं 100पर्यंत जातं, याचं टेम्परेचर तर वाढलं बा. आता टेम्परेचर वाढलं, मग यांनी डोकं लावलं, मोटरा बिटरा सगळ्या चालू, सगळं ओके चालू. मला मग अजून तास 2 तास टाईम आहे भरायला, आता आपला प्लॅन चालू करू असं म्हणून त्या ते जे मोबाईल आहे त्या मोबाईलमधली जे कॅमेरा आहे तो तिला नकळत असा ते बेड अख्खं टोटल दिसणं अशा पोझिशनमध्ये ठेवला, रेकॉर्डिंग चालू केलं. जसं त्यांनी ते रेकॉर्डिंग चालू केलं, रेकॉर्डिंग चालू केलं तर त्या बिचाऱ्या मुलीला काय माहिती रेकॉर्डिंग ती कशाला बघती. आणि हा नंतर त्या बेडवर गेला, त्या शेजारी झोपला आणि झोपल्यानंतर टंगडं टाकलं. टंगडं टाकलं. आता दुसऱ्या परपुरुषाचा स्पर्श म्हणला की ती मुलगी तर मुलगी ती जाते, ती थोडी लाजरी बुजरी, तिने लगेच स्पर्शाने ती लगेच जागी झाली. जागी झाली की ती म्हणली, काका हे काय करताय? हं, काय नाही बाळा, झोप तू, तुला काय नाही करत मी, हां, आणि मी काय लांबचा आहे का, परका आहे का, तू माझ्यावर थोडा विश्वास टाकत जा. यांनी केलं बरं का चोंबळाय सुरुवात. आता ही चोंबळा चोंबडी सुरुवात म्हणल्यावर ती तटकून उभी राहिली. म्हणले हे काय करताय तुम्ही? आता दडपण. आणि कसं असतं सांगू का तुम्हाला, 18-19 वर्षाचा म्हणजे त्याचं वय, म्हणजे त्यावेळेस तिला म्हणजे असं वाटतं की बाबा आपण खाणं पाणी आपल्या उपकार आहेत ह्या माणसाच्या, आपण यांची, तर ते माणूस लवून लपूनच राहतं. पण हा प्रकार वेगळा होता, हा डायरेक्ट तिच्या सर्वस्व, तिचा इज्जत लुटण्यासारखाच प्रकार होता. हे याचे चाळे होते हे. त्या मुलीने त्या ठिकाणी 100% तिथं विरोध करायला पाहिजे होता, तो तिच्याशानी झाला नाही. आणि तो न झाल्यामुळं ह्याचं थोडं फावलं गेलं. ते म्हणले, अरे तुला माहिती नाही मानसी, तू इतकी सुंदर आहे, तुला काय सांगू. आता ती झिरो फिगरची पोरगी होती आणि शी झिरो फिगरचं नादिक होतं, एक वासनाद माणूस होता, त्याची वासना पूर्णपणे त्या क्षमतेने त्यांनी त्या पोरीला मिठीत घेतलं आणि ते मला, तू कपडे काढ, तुला अजिबात मी दर्द म्हणजे तुला अजिबात मी काय दुखून देत नाही, काय नाही, मला एक्सपिरियन्स आहे, 47 वर्षाचा टोनगा ह्यो. आपलं जे नातं आहे ते नातं विसरला. आपल्या आईबापांनी ज्या आईने 9 महिने कुशीत वाढवलं आणि त्याला बाहेर टाकला, ते का उकांड्या बिकांड्यावर टाकलं होतं कोणाला माहिती. काही जण लय उलटी सुलटी जर मला त्या तुम्हाला तो लय वेगवेगळ्या नक्षत्राव. आणि ह्या कलियुगात अशी माणसं जास्त बघायला मिळतात आपल्याला. आणि मग म्हणजे जास्त म्हणजे मुख्य माझाची असतात, ती कळून येत नाही तो कोण कशी आहेत कोण कशी आहेत. ह्या मुलीला कपडे काढायला लावून त्यांनी तिथं शरीर संबंधाला त्याच्या सुरुवात केली, त्याची शरीर संबंध केले. ती पोरगी रडायला लागली. नंतर तो म्हणला, हे बघ काही होत नाही, पहिल्यांदा थोडा त्रास होईल, नंतर सगळे व्यवस्थित होईल, मी आहे ना, आणि मी तुला अजिबात एकटं सोडणार नाही किंवा काय करणार नाही. तू आता हे जर केलं ना ते बघ तिकडं काय. आणि मग त्या पोरीची अक्कल बंद झाली. तिने काय तो मोबाईल बघितला, म्हणला हे बघ मी व्हायरल करीन, तुझं अख्खं आयुष्य बरबाद करून टाकीन, त्यापेक्षा मी मरणार तू मरणार, त्यापेक्षा असं कर, झालं गेलं गंगेला मिळालं आणि आपण आता इथं झोप नाही तर मग जायचं का घरी? नाही म्हणले मला इथं झोपायचे, मला मी मावशीला नजर नाही देऊ शकणार, नजर नजर मग तुम्ही हे काय चांगलं केलं नाही असं रडायची. ह्यांनी आपलं तशी चुंबळून चुंबळून पाणी काय तिथंच पियालं होतं, पाणी दे दुनिया दे, गोड बोलून जरा असा ती रात्र तर गेली बा. ते तिथं झोपले. सकाळच्या पारी परत आले. 2-4 दिवस हा बी बाम ठेवानी गप बसला, एक नाही दोन नाही गप. ती पोरगी गप गप. आणि हे त्याच्या बायकोला बी त्या मणिकांच्या काय डाऊट नाही आला काय नाही, कारण ती काय अडमट असेल थोडं, तिला एवढं डाऊट आलं नाही. सगळ्यात मोठी चूक हे मानसीची की तिने त्या गोष्टीचा मावशीला सांगायला पाहिजे होतं, मावशीने बहिणीला सांगायला पाहिजे होतं, तक्रार तुम्ही करायला पाहिजे होती. ह्या जगामध्ये लाच देणारा आणि ह्या जगामध्ये अशी इज्जत लुटून सुद्धा गप बसणार तितका दोषी तुम्हाला सांगतो. हा नाही नका न्याय मिळवून द्या, पण अन्यायाला दाद मागितली पाहिजे. कमीत कमी हा विषय तरी संपला असता. पोरगी गप बसली आणि 2-4 दिवस झाले की ह्याने मला, मानसी चल आज आपण आईस्क्रीम खाऊ, तुला कुठला फ्लेवर आवडतो तो खाऊ. हिच्या पुढं लगेच उभं राहिलं बुवा, आता अवघड आहे बुवा. म्हणलं चल काय, तेव्हा चल आज ओके, आज काय नाही असं म्हणून नेली. मागचा दिवस पुढं सेम दुसऱ्या चौथ्या दिवशी बी तोच प्रकार केला. अशा प्रकारे ह्यांचं ह्या काकाचं अतिशय लाजीरवाणं असं अनैतिक संबंध स्वतःच्या मिवणीच्या मुलीबरोबर, म्हणजे तो काका आणि ती बाचीच त्यांच्याबरोबर चालू झालं. हा प्रकार 2022मध्ये चालला. हा प्रकार 2023च्या दिवाळीपर्यंत चालला. 2 वर्ष ह्या विषय संबंधात होते एकमेकाच्या, ध्यानात ठेवा. तरी पोरगी गप, काय बोलली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आता एवढं पाप व्हायचं म्हणल्यावर नाही म्हणतो कुठून न्याय मिळाला किंवा नाही तिने सांगितलं, पण शेवटी वारसा आहे, नियती आहे, नियती 100% आहे आणि ती तुमची पाहिली, पण फक्त योग्य वेळ आणि काळ येऊन द्यावा लागतो. तेवढा आला की कार्यक्रम कसा करेक्ट होतोय तुम्हाला सांगतो. हा, मग आता कोण कोण जाईन हे सांगतात नाही, पण कुणीतरी जातं. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि त्यांच्या बाबतीत काय झालं, फक्त निमित्त मात्र राहिलं समाजात तुमच्या आमच्यासाठी की असं असं झालं बा. पण काय झालं एक्झॅक्ट बघा, त्या नियतीने कसा खेळ विचित्र असो नियतीचा. त्या मुलीचं BAचं सेकंड इयर झाल्यावर तिच्या वडिलांना काय वाटलं काय माहिती किंवा आईला काय वाटलं, म्हणले ह्या मुलीचं एक स्थळ चांगलं चालून आलं, तर म्हणले शिक्षण नवरदेव म्हणलं मी शिकवतो. मग त्यांनी बावनचुंगी नावाचे एक गाव आहे तिथला नवरदेव पाहिला आणि त्या ठिकाणी 22 ऑगस्ट सॉरी तो नवरदेव पाहिला आणि पटापटी झाली सगळं, पोरगी देखणीची, त्यात काय वाद नाही, ती बी झिरो फिगर. मग हे म्हणले आपल्याला हे लग्न उरकायचं आहे. मग ते म्हणले तारीख शोधा. म्हणले दिवाळीचं लक्ष्मीपूजन झालं, तुळशीचं आपल्यासारखी प्रोसेस असेल कदाचित, आपलं तुळशीचं लग्न झालं की दिवाळीनंतर धरू आपण तारीख, चालतंय. पोरगी परत आली इकडे शिकायला, म्हणजे पाठवायला तिकडे पाठवलं एक दोन दिवस, परत आले बुवा ह्या हरामखोराच्या मणिकांच्या घरी. इथं आल्यावर मागचा दिवस चालू, त्याला काय 2 वर्षापासून संबंधित ते आता काय सोपं आहे का, तिथे एकदम गर्व आले. आणि त्या मुलीच्या संपूर्ण देहाचा आनंद हा डांगरिया 47चा हा उपभोगत होता. आता हे सगळं चाललेलं असताना फक्त लग्न जमलं होतं, पण ह्याला ती गोष्ट आतल्या सहन होत नव्हती. ह्यो तिच्या पाठीमागं लागला, तिला म्हणायला लागला, तू लग्नाला होकारच का दिला? ती म्हणली का आता ती आईवडिलांच्या पुढं वडील कितीकडे आहे तुम्हाला माहिती आहे, ते पट्ट्याने मारतात मला आणि ते फार शिस्तप्रिय आहेत आणि असं आहे तसं आहे, आपण ते पुढं बोलू शकत नाही. तुझं वय आत्ता फक्त 21 21.5 आहे, असं तू म्हण की मला 25 शिवाय लग्न करायचं नाही. मग याचं 5 वर्ष जुळलं असतं इकडं. ही बघा लोकं कशी आहेत, म्हणजे येऊन आंगरायला मोकळाच. 25व्या वर्षी मला लग्न करायचं असं तू म्हण त्याला. ती म्हणली मी आईला फार फार तर बोलेन, पण वडिलाला आपली ताकद नाही बा बोलायची, वडील स्वभावाने कडक आहेत. म्हणलं आईला तर आईला बोल. मग आईला बोललो, आई म्हणली मी जाऊन त्यांचं तर मुसकाडीत खाते, तू कोणाला उलटं पालटा त्यांच्या विरोधात आपण जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा की त्या बापाचे आणि आईचे बाप फार कडक होता, शिस्तप्रिय होता, म्हणून पोरगी सांगू शकली नाही बापाला किंवा आईला की माझ्या असा असा अन्याय होतोय. हा एक पॉईंट घेण्यासारखा आहे. ती आई म्हणली मी काय सांगू शकत नाही, पण त्यांनी ठरवलं ठरवलं त्याच्यात काही बदल होऊ शकत नाही, लग्न होणारच. ह्या मणिकांतनी असा विचार केला की लग्न तर हे होऊन जाणार आहे. ह्याला म्हणजे त्याची इच्छाच नव्हती की ह्याला वाटतं अजून 2-4 वर्ष इथं रावा रावा आणि लग्न होणार आहे म्हणल्यावर शेव म्हणला मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तुझ्या असा वीर मला सहन होऊ शकत नाही, पण मी तुला दुसऱ्या कुणाची होऊन देणार नाही. म्हणजे मेंटली हा 2 वर्षात किती गुंतला होता. हे जे चमडी बहादर आहेत हे कसे असतात आणि कुठल्या स्वरूपाचे असतात हे तुम्ही लक्षात घ्या. ह्या चमडी बहादरांनी म्हणला मी काही लग्न होऊन देणार नाही. मग यांनी डोकं लावलं, म्हणला 22 तारीख उद्या आली, 22 आत्ताच गेलेली 22, 8 दिवसापूर्वीची, 22 ऑगस्ट 2024 संध्याकाळी म्हणला आज आपल्याला पाण्याला फिरायला जायचं आहे. पाणी फेरी मारून आले, 9:30 वाजता आले, टाकी भरली. त्याच्यानंतर ह्यांनी काय करायचा तो कार्यक्रम केला, शेवटचा धरून चला, आणि गळा आवळून तिची हत्या केली पूर्ण जाणीवपूर्वक. त्या तिथं मानसीचा बिचारीचा तळमळून जीव गेला, पण तिला शेवटपर्यंत कळले नाही की मला हाका मारतोय. यांनी काय कारणच सांगितलं नाही. पण त्याचं कारण काय होतं की झाली तर माझीच, मी नाही तर कुणीच नाही. ह्या याच्या किंवा एवढी सुंदर मुलगी एखाद्याला द्यायची काय? ह्याच्या बापाची पेंड होती का ती? ह्याचा काय करार बिरार सातबारा होता का याचा? काही संबंध होता? उलट 2 वर्ष यांनी माझ्या मारली त्या पोरगी बावळाट असल्यामुळं. पोरीला बावळाट म्हणलं पाहिजे. त्याचं कारण सांगतो, अन्यायाला तुम्ही वाचा फोडणार कधी? पण तुला काय मजा वाटत होती का मग? असा विषय आहे ना. ज्यावेळेस पहिल्यांदाच हा विषय झाला त्यावेळेस आरड ओरड काहीतरी करायला पाहिजे होतं, किंवा आता अवघड आहे जगात, म्हणजे कुणाच्या मनात बी येणार नाही किंवा स्वतःचा काकाचा असं करीन, तिचं कदाचित तसा विषय असं, पण तिने ते बंद करायला पाहिजे होतं. तिने त्या अन्यायाला वाचा फोडली नाही, त्याचा परिणाम तिला भोगावा लागला. दुसरी गोष्ट अशी, तिला मारली आणि ह्यानी फोन करून सांगितला, म्हणला ती बेपत्ता झाली बाप, कोणा पोराबरोबर पळून गेली काय बघा. बापाला फोन केला, बाप तर सर्किट ते तिकडून आला, त्यांनी बघितली परिस्थिती, मला मिसिंगची तक्रार दाखल केली. आणि तिथले जे PI आहेत, SP आहे सॉरी, नीरज कुमार यादव यांनी एक टीम स्पेशल बनवली. नीरज कुमार यादव यांनी इतका मस्त तपास केला तुम्हाला सांगतो. आणि आता योगी आल्यात ना, योगी बाबा, पोलीस तिथं ते रिंगणातच आहे तुम्हाला सांगतो. जे पोलीस पूर्वी उत्तर प्रदेशचे अन्याय करायचे ते आता कुणी तक्रार द्यायला की पंधरा चिया सांगतात. तुम्ही उत्तर प्रदेशच्या कोणत्याही माणसाला विचारून बघा, इतकी सरळ केले पोलीस डिपार्टमेंट. आपलंसुद्धा होईल, होईल, काळजी करू नका, होईल. ते कसं आहे, नियतीला त्याला वरच्याला हाय जा, कवा तरी होईनच. आता ह्या प्रकरणामध्ये त्या नीरज कुमारने टीम केली आणि पहिल्यांदा सगळ्यांची हे केली, CDR काढले, सगळं काढलं, सगळ्यांची दैनंदिन काय आहे काय आहे. आणि संशयित म्हणून त्यांनी शो उचलला, मणिकांत उचलला की मणिकांतचं कसं केलं की जो फ्लो आहे त्याचा, की बाबा रॉ वॉटर कुणी कुण घ्यायचं, डिस्टिल्ड वॉटर कुठून काढायचं आणि खराब झालेलं त्याच्यात क्षार जास्त आहेत ते कुठून जायचं, याच्या डोंगातून जेव्हा क्षार काढलं पोलिसांनी बाहेर, तवा ही जागं झालं. मला थांबा चुकलं बोलतो काय असेल ते खरं, सगळा पटापटा बोलायला लागला. हा मग आणि ह्या आरोपींना जे म्हणजे थर्ड डिग्रीशिवाय ही जागा येत नाही तुम्हाला सांगतो. थर्ड डिग्री ही गरजेचीच आहे. हा पोलिसांना तुम्ही किती नाव ठेवा, पण अजूनही चांगले आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी महाराष्ट्रात आहेत, याच्यावर माझा स्वतःचा विश्वास आहे. हा फक्त कसं आहे, त्यांची संख्या कमी कमी व्हायला लागली हे धोक्याचं आहे. हा ते लाचखोर पाकिटवाले यांची संख्या वाढायला लागली हे धोक्याचं आहे. नाही तर चांगले पोलीस अधिकारी आहेत म्हणून गुन्हेगारांच्या मनात अजून त्यांचा दहशत आहे. फक्त थोडंसं बदल व्हायला पाहिजे. आता ह्या प्रकरणामध्ये ते आत घेतला, त्यांनी काय केलं तर ती जागा तुम्हाला सांगतो, काशीराम कॉलनी आहे, तिथून तिथे नवीन इमारतीचं बिल्डिंग चाललं होतं, त्या ठिकाणी नवीन इमारतीत तिथं बॉडी पुरली होती, मुरुम टाकला, मुरुमाच्या खाली पुरली होती, ती काढून दिली.
ती बॉडीचं PM केले व्यवस्थित आणि आत्ता सुधारित कायद्यानुसार ती कलमं लावून तो आरोपी त्यांनी गजाआड केला. ह्या घटनेतून तुम्ही फक्त एक गोष्ट घ्या, हॉस्टेलला खर्च होऊन द्या, पोरगी शिकवायची ना, हॉस्टेलला खर्च होऊन द्या, ताळमेळ व्हायला जमीन एका बा अर्धा एकर, पाहुण्या रावळ्याला काय त्रास द्यायचं काम करू नका. सगळे तुमचे चांगलेच आहेत मला, पण हे कलियुग आहे. हा का आता दिवस असे आहेत की एकदा तोंड पोळलं ना की ताकसुद्धा माणसाने फोकून प्यावा. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या, आता काय म्हणणार. पण दिवस पाहुण्या रावळ्यांच्या विश्वास ठेवण्यासारखे राहिले नाहीत, तुम्हाला सांगतो. अशी परिस्थिती. या घटनेतून जेवढा बोध घेतला तरी पुष्कळ आहे. आणि सबस्क्राईब कोण करायचं राहिलं असेल ना, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.